प्रहार जनशक्तीच्या माध्यमातून मनोज माळी यांच्यावर मोठी जबाबदारी. विधानसभेच्या निमित्ताने बच्चूभाऊ कडू यांनी घेतला सातारा जिल्ह्याचा आढावा. प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून सातारा जिल्हाध्यक्षपदी मनोज माळी यांची निवड करण्यात आली आहे. प्रहारचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते मनोज माळी यांना नियुक्तीपत्र प्रदान करून त्यांच्यावर मोठी जबाबदारी टाकण्यात आली आहे. या निवडीनंतर मनोज माळी यांचा आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. आपल्यावर टाकलेली जबाबदारी उत्तम रीतीने पार पाडून शेतकरी, कामगार, पीडित, गोरगरीब व दिव्यांगांचे प्रश्न समर्थपणे सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे मनोज माळी यांनी सांगितले. यावेळी प्रदेशाध्यक्ष अनिल गावंडे, स्वीय सहाय्यक गौरव जाधव, पाटण तालुका अध्यक्ष शुभम उबाळे, जिल्हा सचिव शिवाजी चव्हाण, कराड दक्षिण तालुका अध्यक्ष भानुदास डाईंगडे, बंटी मोरे, जयदीप आचार्य, प्रितेश माने व कार्यकर्ते उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.